रविवार दिनांक तीस जून रोजी देवळाली शहरातून संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी दिंडीचे आगमन होत आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी देवळाली प्रवरा नगर परिषद शहर हद्दीत नव्याने नियुक्त झालेल्या मुख्याधिकारी श्री विकास नावाळे व आरोग्य विभाग प्रमुख श्री कृष्णा महाकाळ यांनी नगर परिषदच्या आरोग्य विभाग कर्मचारी व इतर विभागाचे कर्मचारी करून शहरात विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम हाती घेऊन विविध ठिकाणी साफसफाई करण्यात आली व पालखीच्या आगमनासाठी सज्ज असल्याचे सांगितले. याकामी संभाजी वाळके, भारत साळुंके, तुषार सुपेकर, भूषण नवाल, दिनकर पवार, अभिषेक सुतावणे या सर्व विभाग प्रमुख यांनी विशेष सहकार्य केले. तसेच यावेळी सर्व कर्मचारी, अधिकारी हजर होते.
Audio Jungle. Audio Jungle.